नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत शिवार माझा या कार्यक्रमात आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, जगात संत्रा उत्पादनात भारताचा दुसरा क्रमांक लागतो. भारत म्हटला तर समोर येते ती महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर. नागपूर ही ऑरेंज सिटी नावाने सुप्रसिद्ध आहे. एवढेच नाही तर संत्रा फळाची राजधानी आहे. येथील संत्रा ह्या फळाची भारतातच नाही तर विदेशातही मोठी मागणी आहे. कॅलिफोर्निया पाठोपाठ 24 कॅरेट प्युअर संत्रा हा आपल्याच नागपुरातच पाहायला मिळतो. पण बदलते निसर्ग चित्र, कीड व रोगाचा प्रसार, अपुरे पाणी आणि प्रशासनाचे दुर्लक्ष इत्यादी अनेक कारणामुळे संत्रा पीक हे नामशेष होत असल्याचे चित्र नागपूरसह मिनी कॅलिफोर्निया म्हणून प्रसिद्ध असलेल्या अंजनगाव परतवाडा येथे दिसून येत आहे. पण म्हणतात ना, जेव्हा जेव्हा भारतावर संकट आली तेव्हा तेव्हा कोणीतरी तारणहार यांनी येऊन संकटाला पळवून लावले. सध्या संत्रा पिकाला वाचवण्याचा परिपूर्ण प्रयत्न डॉक्टर प्रवीण बेलखेडे हे करीत आहे. स्वतः शेतकरी असून स्वअनुभवातून संत्रा पीक घेताना डॉक्टर प्रवीण बेलखेडे यांच्या हातात काही फॉर्म्युले लागले आणि त्या जोरावर स्वसंशोधनातून संत्रा पीक फक्त वाचवणे नाही तर संत्रा टिकवणे सोबतच पिकाचे उत्पादन वाढवण्यासाठी ते प्रयत्न करताना संपूर्ण महाराष्ट्रातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करीत असताना दिसत आहे. अशातच नांदेड जिल्ह्यामधील औंढा नागनाथ येथील जिज्ञासू संत्रा उत्पादक शेतकरी यांनी डॉक्टर प्रवीण बेलखेडे यांचे मार्गदर्शनात फुलणाऱ्या काही संत्रा बागांना भेटी दिल्या. त्यावेळी नंबर वन न्यूज चॅनलने संत्रा उत्पादक शेतकरी यांची घेतलेली खास मुलाखत. चला तर बघूया आज शिवार माझामधून.
नमस्कार शेतकरी बंधूंनो,
आपण नेहमीच ऐकता की संत्रा बाग हा विदर्भाचा कॅलिफोर्निया आपण म्हणतो, पण आज हा कॅलिफोर्निया कुठेतरी लोप पावताना आपल्याला दिसत आहे. त्याच निमित्तानं आपण नेमका संत्रा बाग हा कमी का होतोय, त्यामागील काय कारणं आहेत आणि जर हा संत्रा बाग आपल्याला कायम ठेवायचा असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे, या संदर्भात आपण माहिती घेण्यासाठी आज अमरावती जिल्ह्यातील कुर्हा या गावी आलेलो आहोत. आपल्यासोबत एक शेतकरी आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करू आणि संत्रा बागेच्या विषयी त्यांची जे बाग बघितली तर एकदम सुंदर अशी बाग त्यांनी बनवलेली आहे. तर त्या सुंदर बागेचं आपण आज माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय.
मी अनंत मोतीरामजी अवघाते,
मोबाईल नंबर,
शेत आहे आपलं कुर्हा, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आहे 8999487610.
आपली ही बाग जी आहे ती कोणत्या वर्षी लावलेली आहे?
ही 2020मध्ये लावलेली.
हे जे शेत आहे ते अनंतराव अवघाते सरांचं आहे आणि यांनी 2020मध्ये ही बाग लागवड केलेली आहे. तर यांनी रोपं वगैरे कुठून आणली होती?
रोप मी मोर्शी तालुक्यातून लेगाव म्हणून गाव आहे एक, प्रवीणजी बेलखडे म्हणून आहेत डॉक्टर, त्यांच्याकडून कलमा घेऊन ही बाग बसवली आहे.
अच्छा, यांना निश्चितच डॉक्टर प्रवीण बेलखडे सर यांचं नेहमीच मार्गदर्शन राहते आणि त्या मार्गदर्शनात त्यांनीही लागवड केली आहे. पण यापूर्वी आपल्याला या संत्रा बागेविषयी अनुभव होता का किंवा तुम्ही कधी ऐकलं होतं का?
नाही नाही नाही, मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे आणि शेत पहिल्यांदाच घेऊन बगीचा बसवला आहे संत्र्याचा, यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर साहेबांनी.
संत्रा अगोदर आपलं कोणतं पीक या ठिकाणी होतं?
आता काय सुरुवातीला फक्त पहिल्या वर्षी हरभरा आणि सोयाबीन घेतलं आहे,
अच्छा, हरभरा आणि सोयाबीनमध्ये
फक्त एक वर्ष, नंतर काहीच नाही.
या आता याला किती वर्ष झालेले आहे
आता 3 वर्ष 3 महिने झाले आहेत.
आणि याच्या अगोदर तुम्ही बहार घेतलेला आहे?
हो, एक बार घेतला आहे आंबे.
तो बहाराचा अनुभव कसा वाटला तुम्हाला?
चांगलं वाटलं.
किती झाला होता?
ते 5 लाख रुपये झाला पहिला करून.
अच्छा, पण नेहमीच आपण ऐकतो की शेतीमध्ये उत्पादन घेताना वेगवेगळं मार्गदर्शन आवश्यक आहे. आपण कितीही परंपरागत शेती करतो म्हटलं मार्गदर्शन हे खूप महत्त्वाचं आहे. जी जमीन या संत्रा पिकासाठी योग्य आहे की अयोग्य आहे हे यासाठी काय मार्गदर्शन मिळालं?
मी ही शेत विकत घेतल्यानंतर आधी प्रवीणजी बेलखडे जे आहेत डॉक्टर, शेतीतज्ञ, त्यांना मी स्वतः आणून शेतावरती दाखवली जागा, जमीन, आणि त्यांनी सांगितलं शेती संत्रा विकासाठी तुमचे योग्य आहे. मग मी त्यांच्याकडून कलमा घेऊन आणि त्यांनी सांगितलेल्याप्रमाणे खड्डे वगैरे करून काय काय टाकायचे, खत वगैरे टाकून त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी लागवड केली. आणि त्यांचे वेळोवेळी जे ट्रीटमेंट आहे ते सांगतात, खते, फवारणी, त्याप्रमाणे माझे सुरू आहे.
आपलं सर्व व्यवस्थापन आपण कशा प्रकारे फवारण्या वगैरे केल्या, कोणत्या कोणत्या केल्या, मी डॉक्टर सरांना विचारणारच आहे.
हो.
पण त्याचबरोबर आपण या शेतामध्ये जेव्हा लागवड केली, लागवड ते तुम्ही आतापर्यंत जे बहार घेतला तोपर्यंत कोणत्या कोणत्या प्रक्रियेमधून आपण गेलात?
हो. प्रक्रिया म्हणजे हे सर्व जे जे आता आपल्याला शेतीचे विषयक जे काही कामं करावं लागते ते तर पूर्ण केलेच त्यांच्या सांगितल्याप्रमाणे.
निश्चितच सरांच्या मार्गदर्शनात आज हा बाग आपल्याला फळं फुलताना दिसतोय.
कारण <clears throat> मला या शेतीमधलं काही शून्य ज्ञान होतं, <laughs> पण पहिलंच माझं एक बाग बसवली आणि माझी ते मेहनत आहेच, पण डॉक्टर साहेबांची पण मेहनत आहे. ते वेळोवेळी महिन्यातून एकदा व्हिजिट देतात, काय आपल्या झाडाला काय प्रॉब्लेम आहे, काय आहे. त्यामुळं ते झाडाची जी कंडिशन दिसत आहे आज 3.25 वर्षात.
आता शेतकरी म्हणून मी तुम्हाला विचारतोय की सर आहेत म्हणून किंवा शेतकरी आहेत म्हणून सांगू नका, पण रियालिटी तुम्हाला काय वाटतं, तुम्ही समाधानी आहात?
नाही नाही. हो हो, समाधानी आहे मी तुझं निश्चित.
निश्चित जर तुम्ही समजा सोयाबीन किंवा तूर सोयाबीन इतर पिकं घेतली असती तर निश्चितच त्यापेक्षा जास्त उत्पन्न आलं असतं की याच्यामध्ये संत्र्यामध्ये तुम्ही समाधानी आहात?
हो, जास्त उत्पन्न आहे आहे. नाही नाही, संत्र्यामध्ये समाधानी आहे.
संत्रा पिकामध्ये व्यवस्थापनाविषयी काय काय मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे आणि या बागेच्या मागचं जो हिरवळ आपल्याला दिसतो आणि खरंच हे हिरवळ डोळ्यानं दिसणारी हिरवळ ते फळात रूपांतर करणारी राहील का, याविषयी आपण डाॅ प्रविण बेलखेडे सरांना विचारणा करूया. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, सर्वप्रथम आपला परिचय करून द्या.
प्रवीण बेलखेडे, अमरावती जिल्हा, मोर्शी तालुका, वाघोली गाव आहे माझं. माझा मोबाईल नंबर आहे 94275224.
सर, आपण नेहमीच आता वरुडमधलेच आहे, मोर्शीमध्ये आहे. सर्वात जास्त संत्रा आपला वरुड आणि मोर्शी, जो काही नागपुरी संत्रा म्हणून ओळखल्या जाते तो मोर्शी आणि वरुडचा ओळखल्या जाते.
बरोबर.
तसंच सेमी कॅलिफोर्निया जर म्हटलं, अंजनगाव वरुड या भागामध्ये सुद्धा संत्रा हे पीक घेतलं जातं, पण तो कुठंतरी आज नामशेष होताना दिसतं.
बरोबर.
काय म्हणाल तुम्ही, काय सांगाल?
बरोबर आहे, नामशेष होतच आहे. काहून का पाणी आणि त्याला जे सहाय्यता भेटायला पाहिजे गव्हर्नमेंटची, ते सहाय्यता पण कमी आहे, अपुरी आहे, मार्गदर्शन अपुरं होऊन राहिलेलं आहे आणि कीड आणि रोग भरपूर प्रमाणात वाढलेले आहे. त्यामुळे त्याचं नियोजन करणं शेतकऱ्याला परवडत नाही आणि रेट पण त्याचे डाऊन होत आहे संत्र्याचे. त्याच्यामुळे त्याला म्हणजे नियोजन करणं त्याचं शक्य होत नाही आहे. काहून का स्प्रे शेड्यूल वाढलेला आहे आणि रेट जे आहे 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपयाच्या वर चाललेले नाही. त्याच्यामुळे त्याचं नियोजन करायला त्याला हे होते. पण आता त्याच्यातूनही आपल्याला एक पर्याय काढला जर असं आपण घनदाट लागवड करून आणि त्याचं व्यवस्थित जमिनीची निवड करून जर आपण त्याचं नियोजन केलं तर आता ही जी बाग आहे 3 वर्षाची, 3.25 वर्षाची ही बाग आहे. आपण दुसऱ्याच वर्षी याचा एक बहार घेतला. आता ह्या दुसरा बहार आहे याचा आणि आता हा बाग ट्रेस पिरियडमध्ये आहे. पहिली तर लागवड करताना जास्त खोल खड्डा करू नये. याला खड्डा जास्तीत जास्त 9 ते 10 इंच खड्डा करायला पाहिजे आणि त्याची लागवड करायला पाहिजे. लावण्यापूर्वीच त्याला ठिबक करून घेणं महत्त्वाचं आहे. ते 2 लॅटरल करणं महत्त्वाचं आहे. त्याचं एक 16 4 40 त्या लॅटरलची साईज असणं महत्त्वाचं आहे. आणि यात असं केल्यानंतर त्याचं दर महिन्याला त्याचं शेड्यूल असणे एक मस्त महत्त्वाचं आहे. आज ही बाग जी आहे तुम्हाला 6 वर्षाची 7 वर्षाची बाग दिसते आहे, पण हिचं वय आहे फक्त 3 वर्ष. फक्त हे आंतरपीक याच्यात अजिबात घेऊच नाही आणि कल्टिवेशन तर अजिबात करूच नाही सर. कल्टिवेशन आणि नेमकं पाहतो आहे मी का पहिले 3 वर्ष लोक त्याच्यात हरभरा, कपाशी, तूर असे आंतरपिकं घेऊनच झाडं खराब करते आहे. आणि एकदा त्याच्यात फायटोप्थोरा घुसला का ते झाडं मग आयुष्यभर कामात पडत नाही. आणि फायटोप्थोरा जर तुम्हाला कमी करायचा असेल तर तुम्हाला झिरो कल्टिवेशनवर येणं गरजेचं आहे. झिरो कल्टिवेशन आंतरपीक घेऊ नये. बगीचा दुसऱ्याच वर्षी येते, दुसऱ्या वर्षी सोडा, आपण तिसऱ्या वर्षी तर हमखास येतेच. आणि त्याचं 2 10 बाय 20 जर केलं, 2 झाडाचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर 20 वर्षाच्या झाडाएवढं त्याचं ॲव्हरेज उत्पन्न येऊ शकते. म्हणून त्याच्यात आंतरपीक घेऊ नये.
निश्चितच सर, आपण जी माहिती दिली ती एकदम शेतकऱ्यांच्या फायदेशीर आहे. पण त्यातमध्ये सर्वात महत्त्वाचा विषय राहतो की आपली जेव्हा सुरुवात असते, जेव्हा सरांनी लागवड केली त्यांना या गोष्टीचं ज्ञान नाही आहे आणि त्यांनी एक हिंमत करून आणि तुमच्या मार्गदर्शनात आज बाग फुलवली. पण सर्वच शेतकऱ्यांना हे शक्य होत नाही. पण सर्वात महत्त्वाचं आहे की शेतकऱ्यांची जेव्हा आपण तुम्ही शेतकऱ्यांना सल्ला देता की आपण संत्रा लागवड करा, तर त्यातला सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे त्यासाठी असलेली जमीन ही कशी असायला पाहिजे.
हा, जमिनीत पाण्याचा निचरा होणारी जमीन असणं महत्त्वाचं आहे. काऊन का पाणी दिल्यानं वरचं जरी पाणी आलं तर दुसऱ्या दिवशी त्याच्यात पाय चालतं. पाण्याचा निचरा होणारी जमीन हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्याच्यात चुनखडीचं प्रमाण 15%पेक्षा जास्त नसावं, ह्या जमिनीची निवड करताना महत्त्वाचंच आहे. आणि काळीची जर जमीन असेल तर बेड केल्याशिवाय तुम्ही झाडाचं प्लांटेशन करूच नये. त्यात म्हणजे आज आपण ज्या बागेत आलेलो आहे त्या बागेला ट्रेसवर आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्याचे मला आज फोन येऊन राहिले का ताण देऊ काय, पाणी सोडलं आहे, ताण झाला असेल काय. पहिली तर आपण ताण म्हणजे काय हे एक त्याच्यावर समजून घेऊ. ताण म्हणजे काय? आता हे जे पान आहे हे पान जर असं वाकलं आहे तर समजून जातं या झाडाला ताण आहे. 2 महिने झाड किती हिरवं असू द्या काही फरक पडत नाही, त्या झाडावर 1.5 ते 2 महिने नवीन नवती आली नाही पाहिजे. म्हणजेच झाडानं जे अन्न घेतलेलं आहे ते त्याच्यात दांडीत आणि खोळात स्टोअर झालेलं पाहिजे आणि पाणी दिल्यानंतर त्या स्टोअर झालेलं अन्न पानात फुलात रूपांतर झालं पाहिजे. यालाच आपण ताण म्हणतो. फार पानगळण भल्लीत चिम घेणे हा ताण नाही आहे. त्या झाडावर फक्त 2 महिने नवीन नवती अजिबात आलेली नाही पाहिजे. आलेलं अन्न स्टोअर करणं म्हणजेच ताण होय.
आणि ताण वर जर आलं तर पाणी व्यवस्थापन कसं असायला पाहिजे?
हा, तर आपण एक त्याला आता एक महिन्याबाद आपण ताण दिलेला आहे, पण पाणी देण्याच्या 15 दिवस अगोदर आपले रासायनिक खतं पडले पाहिजे महत्त्वाचं. काऊन का स्फुरद आणि पालाशयुक्त असे खतं आहे का टाकल्यानंतर ते 20 ते 28 दिवसांना अवेलेबल होते आणि पाण्याचं तुमचं खताचं जर नियोजन असेल तर तुमचं किडीचंही नियोजन त्याच्यात व्यवस्थित होते. काऊन का स्फुरद आणि पालाशयुक्त जे खतं आहे हे टाकल्यानंतर 20 ते 28 दिवसांना अवेलेबल होतात, पण नायट्रोजनयुक्त जे खतं आहे हे टाकल्यानंतर फक्त 2 दिवसात अवेलेबल होतात. म्हणजेच आपण जे खतं देतो आहे हे 20 दिवस अगोदर जर खतं दिले आणि गरजेच्या 48 तास जर आपण नायट्रोजन जर दिला तर तीनही खतं सारखे वर जाऊन झाडावर चांगली फूट आणि पानं पण व्यवस्थित येते आणि या पानं नवीन येणारे जे पानं आहे त्याच्यात टोमॅटो जाळ येतात आणि त्याच्यावर किडीचा हे जे आहे प्रकोप हा कमी होतो. म्हणून बेसल डोस हा पाणी देण्याच्या 15 ते 20 दिवस अगोदर तरी तुमचा गेलाच पाहिजे.
निश्चितच, पण काही भागामध्ये आपापल्या भागाची एक वेगळी पाणी देण्याची पद्धती आहे. कोणी आळं करून पाणी देतं, कोणी पटपाणी देतं, कोणी ड्रीपच्या माध्यमातून देतं. आणि या शेतकऱ्यांच्या बाबतीत जर विचार केला की झाडाला जवळपास 1.5 ते 2 फूट अंतर सोडून यांनी ड्रीपच्याद्वारे पाणी देण्यास सुरुवात केली आहे, याबद्दल काय सांगाल?
नाही, मी तर म्हणतो ड्रीपशिवाय पाणी देऊच नाही, पण ड्रीपनं पाणी दिल्यानंतरही ड्रीप 50% लोकांचं असं झालं आहे का ड्रीपनं पाणी देऊनच चुकीच्या पद्धतीनं पाणी दिलेलं आहे. कारण का रात्रीची रात 11 वाजता लाईन येते आणि ॲटो स्विच वर करते. आता या झाडाले आजच्या तारखेत जर पाहिलं, पाण्याचं प्रमाण जर पाहिलं तर 40 लिटर पर डे आणि याला 8 ड्रिपर आहे. एका ड्रिपरचा डिस्चार्ज 1 लिटर एका घंट्याला, 8 लिटर म्हणजे 8 ड्रिपर इकडनं आहे आणि 8 ड्रिपर तिकडून आहे, म्हणजे 16 लिटर एका घंट्याला. 16 गुणिला जर तुमचे घंटे केले तर किती लिटर पाणी झालं ते? आपल्याला किती पाहिजे? फक्त 2 घंटे पाणी पाहिजे याला, म्हणजे आजच्या हिवाळ्याच्या टेम्परेचर डिसेंबरच्या टेम्परेचरनुसार. पण हा जर म्हणजे पहिल्या दिवशी चालू राहते तिथं, दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी तिथं चालते आणि ते जास्त पाणी झाल्यामुळंच तुमचे ठिबकमुळं झाडं खराब झालेले आहे. ठिबक म्हणजे मोजून मापून पाणी देणे हे सर्वात महत्त्वाचं आहे आणि मोजून मापून पाणी शेतकरी आज देतच नाही आहे.
निश्चितच. त्यानंतर दुसरा प्रश्न हा आहे की आपण जो तुम्ही बेसल डोस वगैरे सांगितलेला आहे, त्या बेसल डोसमध्ये संत्र्यांना एकूण खताच्या मात्रा किती द्यायला पाहिजे आणि त्या कशा द्यायला पाहिजे?
हां, खताच्या मात्रा 3 वेळा द्यायला पाहिजे वर्षातून 3 वेळा. 3 वेळा कधी? झाडावर नवती याच्या 15 ते 20 दिवस अगोदर. म्हणजे झाडावर नवती किती वेळा येतं? 3 वेळा नवती येतं. एक म्हणजे आता डिसेंबर महिन्यात म्हणजे आंब्या बहारासाठी, दुसरी जे येते ते हस्तबहार आणि तिसरी जे येते जून महिन्यात म्हणजे त्याला आपण मृगबहार म्हणतो. म्हणजे आंब्याबहार, हस्तबहार आणि मृगबहार या 3 वेळेस झाडावर नवती येते. या तीनही वेळेस नवतीच्या 15 दिवस अगोदर तुमच्या झाडाचा बेसल डोस जाणं गरजेचं आहे. मग बेसल डोस कसा काढायचा ही पण एक त्याची एक थेरी आहे. म्हणजे एक का तुमच्या झाडाचं वय किती आहे, तुमच्या झाडाची कॅनोपी किती आहे, दुसरं की तुमचा बॅकलॉग किती आहे. तुम्ही जर 100 किलो DAP आता जर टाकत असेल, या आता टाकत असाल तर पुन्हा त्याच्यातलं 35% आता अवेलेबल होते आणि 65% ते सुप्तावस्थेत जाते. म्हणजे आपला सुप्तावस्थेत गेलेलं जमिनीत शिल्लक किती आहे हे पण तुम्हाला माहीत पाहिजे. आणि नंतर तुमच्या झाडावर किती फळं आले होते, म्हणजे त्यासाठी तुम्हाला हे गोष्ट माहीत पाहिजे का 1 किलो फळं बनवासाठी किती NPK, किती मायक्रोन्यूटन पाहिजे आहे, किती दुय्यम पाहिजे आहे, हे पण तुम्हाला माहीत पाहिजे. पण तुमच्या झाडावर जर 100 किलो फळं आले असेल तर तुम्ही एका झाडाला 1 किलोला किती फळं मायक्रोन्यूटन NPK पाहिजे त्याला जर गुणीला केला तर म्हणजे एवढा खर्च झाला. आणि दुसरं तुमचा बॅकलॉग किती आहे आणि झाडाची कॅनोपी किती आहे आणि वय किती आहे, असं एक त्याचं कोष्टक आहे. ते जर तुम्ही काढून जर तुम्ही त्याचं फर्टिगेशन केलं तर तुमचं योग्य फर्टिगेशन केल्याशिवाय होते.
सर, निश्चितच बेसल डोस झाले आणि खताचे डोस झाले ते तरीही आपलं उत्पन्न आपण 50% कव्हर केलेलं आहे, पण तरी पण 50% कव्हर जे उत्पन्न राहिलेलं आहे ते इतर याच्यामधून जे फवारणी आहे किंवा आंतरमशागत आहे, तर आंतरमशागतमध्ये काय काय करायला पाहिजे?
नाही, आंतरमशागत करूच नाही. माझी स्वतःची पण बाग आहे, 50 वर्षाची बाग आहे, त्याच्यात मी 35 वर्षापासून आंतरमशागत केलीच नाही आहे. आंतरमशागत केल्यामुळंच तुमचे झाडं खराब होत आहे. काहून का संत्र्याचा जो रूट झोन आहे अन्न घेणारा हा वरच्या 10 ते 12 इंचातच आहे आणि तो आपण दर 4 महिन्यांनी त्याच्यात रोटावेटर करतो आणि त्या रूट झोन तोडतो आहे. त्याच्यामुळेच तुमचा फायटोप्थोरा त्याच्यात वाढतो आहे आणि तिथं तुमचं झाडाचं उत्पन्न कमी होत आहे. म्हणून कल्टिवेशन हे झिरो करणं सर्वात महत्त्वाचं आहे. मग झिरो कल्टिवेशन जर आपण केलं तर तणाचा त्रास आपल्याला भरपूर होणार आहे. मग तणाचा त्रास कमी करायसाठी आपल्याला त्याच्यासाठी आपल्याला ग्लायसेलचे स्प्रेइंग करणं महत्त्वाचं आहे. पण ग्लायसेलचे जर तुम्ही जास्त यूज केला तर त्याच्या झाडावर विपरीत, जमिनीवर व झाडावर विपरीत परिणाम होईल हे नक्कीच. पण त्याच्यासाठी एक आपण मोदी मार्केटला एक मोदी पंप आलेला आहे, त्या मोदी पंपाचा जर आपण यूज केला तर 100 मिली ग्लायसेल एका एकराला पुरेसं होतं. म्हणून त्या पंपाचा जर यूज केला तुम्ही तर 100 लिटर 100 ml ग्लायसेलमध्ये 1 एकराची फवारणी आपल्याला करता येते.
निश्चितच सर, आपण जे आंतरमशागत करू नये या दृष्टीनं विचार केला तर शून्य मशागतमध्ये संत्रा पीक चांगल्या प्रकारे येतं असं आपलं म्हणणं आहे. आणि ग्लायसेलचा जर तणनाशक ज्यावेळेस जास्त पाऊस झाला त्यावेळेस तण निश्चितच वाढतात, तर त्यामुळं तणनाशकाचा वापर करून आपण तण नियंत्रित ठेवू शकतो. त्याचबरोबर झाडाला इफेक्ट होणार नाही यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापरसुद्धा करणं गरजेचं आहे. परंतु आता सर्वात महत्त्वाचा मागा विचारलेलाच प्रश्न मी आपल्याला पुन्हा विचारतोय की जेव्हा अंजनगाव परतवाडाची गोष्ट आपण करतोय त्यावेळेस तिथला जो संत्रा नामशेष झाला आणि तुमच्या सांगण्यावरून आणि तुमच्या मार्गदर्शनावरून असं लक्षात येतं की तिथल्या रोगराईमुळं तो कुठेतरी नामशेष होण्यात त्याचा लक्षात येत आहे. तर असे कोणते रोगराई संत्र्यावर येतात की जेणेमुळून ज्या कारणामुळं शेतकरी त्याचा कंट्रोल करू शकत नाही आणि जर योग्य तंत्रज्ञानाचा वापर जर केला तर यावर सुद्धा मात शेतकरी करू शकेल.
सर्वात प्रथम तर आपलं सेंद्रिय कर्ब हा नाहीसा होत आहे. अति रासायनिक खताच्या मानानं किंवा त्याचं आपण संत्र्याचं झाड जे आहे एका जळावर हे 20-20, 25-25, 30, 40, 50 वर्षापर्यंत एका जागेवर राहतं, पण त्याला त्यात सेंद्रिय कर्ब जर तुम्ही त्या प्रमाणात टाकला नाही तर त्याचे मग रासायनिक खतातही तुम्हाला त्याचे उलट परिणाम दिसून आलेले आहे. म्हणून तुम्हाला रासायनिक खत टाकताना सेंद्रिय कर्ब किती आहे हे पण तुम्हाला टाकणं, त्याचं तपासून घेणं महत्त्वाचं आहे आणि तो बॅलन्स करणं गरजेचं आहे.
त्यानंतर फवारणी जर विचार केला, कोळशीसारखा सर्वात डोकेदुखी जे म्हणतो आपण संत्र्यावर सर्वात डोकेदुखी जर असेल तर ती कोळशी आहे. त्यावर नियंत्रण करण्यासाठी काय करायला पाहिजे?
आणि कोळशी तर हा साधा आहे. कोळशीची फवारणी कधी शेतकरी कधी करतो, ज्यावेळेस झाडं काळे होते त्यावेळेस तो फवारणी करतो. पण ज्यावेळेस संत्रा झाडावर काळी किंवा पांढरी माशी येते, म्हणजे 4, 8, 12 या महिन्यात आपण आता जर समजा डिसेंबर महिना आहे तर आता या महिन्याच्या शेवटी जर पाणी जर दिलं, आता जर तुम्ही बागेला पाणी दिलं, नवीन नवती जर निघाली तर आता त्याच्यावर नवीन नवती येते, त्याच्यावर काळी किंवा पांढरी माशी येते आणि ते काळ्या किंवा पांढऱ्या माशीवरच जर तुम्ही स्प्रेइंग केलं तर तुमचं सहजरित्या कोळशीचं नियोजन होऊन जाते. पण नेमकं शेतकरी चूक कुठं करते का, आता काळी पांढरी माशी असते त्यावेळेस त्याच्यावर तो स्प्रेइंग करत नाही.
व्यवस्थापनाविषयी भरपूर अशी माहिती सांगितली, पण सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे या बागेत जेव्हा येतो आपण त्यावेळेस असं दिसतं की जसं म्हणतो आपण 75 वर्षाचा जर व्यक्ती आहे तो 30 वर्षाचा दिसायला लागला. त्यामध्ये काय असं व्यवस्थापन झालं की ज्याच्यामुळे याचं वय लपतं?
याचं खत तुमचं एक तर रोपं चांगली असणं महत्त्वाचं आहे. सर्वापेक्षा तुमची नर्सरी कशी आहे, तुमच्याजवळ जंभेरीचा खुंट असला पाहिजे आणि मातृवृक्ष हे चांगले असले पाहिजे सर्वापेक्षा महत्त्वाचं. ते जर तुमचं चांगलं रोप जर चांगलं असेल आणि नंतर आहे तुमची जमिनीची निवड, नंतर तुमचं पाण्याचं नियोजन आणि खताचं नियोजन, या 2-3 गोष्टी जर तुम्ही ध्यानात घेतल्या तर आज हे बाग 3 वर्षाची असून 6 ते 7 वर्षासारखी बाग दिसते आहे आणि तेवढंच उत्पन्न पण देऊन राहिलेली आहे.
बेलखेडे सर, आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संत्रा पिकावर मार्गदर्शन करण्यासाठी नेहमीच फिरत असता, तर हे फिरत असताना तुम्हाला काय अनुभव होतो त्या इतर भागामधली संत्र्याचे पिकं आणि आपल्या भागात विदर्भातला संत्रा यामध्ये काय डिफरन्स वाटतो?
बरोबर. बरोबर आहे. ज्या भागात नवीन आपल्या भागात बरेच वर्षापासून संत्रा आहे, इथं रोगा आणि किडीचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे आणि ते कंट्रोल करायला भरपूर फास्ट स्प्रे पण आपल्याला करावं लागते आहे. पण तोच जो नवीन वाशिम झाला, नांदेडचा एरिया झाला किंवा MPतला एरिया झाला, नवीन भागात जिथं संत्रा आहे तिथं किडीचं प्रमाण कमी आहे, त्यांना खर्च कमी येते आणि आपल्यापेक्षा क्वालिटी पण चांगली येत आहे. त्यांना तेवढं नॉलेज पण कमी आहे त्यांना शेतकऱ्यांना, पण त्यांना जमिनीची साथ आणि निसर्गाची साथ चांगली भेटल्यामुळं तिथं नवीन एरियात चांगला संत्रा येत आहे आणि आपण सध्या आपल्याला भरपूर मेहनत घेऊन त्या फाईटला आपल्याला उतरायचं आहे.
निश्चितच हा जर बाग बघितला तर या बागाची सुंदरता डोळ्यानं बघण्यासारखी आहे आणि नवीन रम्य आहे. शेतकऱ्यांनी निश्चितच या बागेला एक भेट देऊन आपले जे प्रश्न आहे तुम्ही ते प्रश्न सोडवू शकता, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे काही गैरसमज आहे ते सुद्धा या बागेला भेट दिल्यानंतर निश्चित ते गैरसमज दूर होतील अशी आशा आपण करूया. पण एक अजून महत्त्वाचा प्रश्न वाटतो की हा बाग अधिक अजून यामध्ये काय करायला पाहिजे, शेतकऱ्यांनी कोणत्या सुधारणा करायला पाहिजे किंवा कोणतं अजून व्यवस्थापन असं वेगळं करायला पाहिजे की ज्याच्यामुळं उत्पन्नात सुद्धा त्यांचा अधिक भर पडेल?
याला आता पुढच्या वर्षी एक बहार घेतल्यानंतर वरून याला टॉपिंग मारणं गरजेचं आहे आणि खताचे डोजेस जसं जसं झाडाचं उत्पन्न वाढेल तसे तसे खताचे डोजेस वाढवणं गरजेचं आहे आणि पाण्याचं नियोजन वाढवणं गरजेचं आहे. आणि आता या तारखेत त्याला बोर्डोपेस्ट करून घेणं महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाचं एक का आपण एक शेतकरी असं चूक करतो का झाडं तुटल्यानंतर महागाचे फवारे मारतो पण एक बोर्डोपेस्टचा फवारा मारत नाही. म्हणून बोर्डोपेस्टची एक फवारणी घेणं अति महत्त्वाचं आहे. ते एकासाठी महत्त्वाचे आहे का बोर्डोपेस्ट हे सर्वात चांगलं फंगीसाईड तर आहेच, पण त्याच्यात बोर्डोपेस्टमध्ये चुना आणि मुरचूद असते, म्हणजे कॅल्शियम, कॉपर आणि कॅल्शियमचं प्रमाण जर त्या स्प्रेमधून झाडात वाढलं तर पुढची फूट येण्याला चांगली मदत होते. म्हणून एक फवारणा हा काढणंही महत्त्वाचा आहे.
निश्चितच. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा उत्पादन वाढीसाठी काय करायला पाहिजे?
नाही, ह्या सर्व ज्या गोष्टी आहे ह्या उत्पादन वाढीसाठीच आहे. म्हणजे आता आपल्याला जे खरं गरज आहे मार्केटिंग. आपण कुठंतरी मार्केटिंगमध्ये कमी पडतो आहे. मार्केटिंगसाठी आपल्याला स्वतःचे ग्रुप तयार करणं महत्त्वाचे आहे. तसंच संत्र्याची फळं आल्यानंतर एकाच वेळेस छाटणी करू नये. आपल्या इथं काय करतो आपण का एकाच वेळेस पूर्ण बाग खाली करतो, त्यामुळे पण आपल्याला बागेत बरेचसं नुकसान म्हणजे रेट त्याचे भेटत नाही आहे. पण माझ्याकडे पण बाग आहे, मी 4 वेळा बाग तोडतो आहे. म्हणजे यावर्षी मी 27 रुपये किलो विकले, 23 रुपये किलो विकले, 19 विकले, शेवटी 15 रुपये किलो विकले. पण यावरेज जरी काढला त्याचा तर त्याचा 22 रुपयाचा यावरेज पडला आणि संत्र हे जमिनीत गेलेले नाही. विशेष म्हणजे तुम्हाला मार्केटिंग करणं शिकता आली पाहिजे. काही कंपनी आहे, आता विग्रो नावाची एक कंपनी आहे, ते पण आपल्याला संत्रासाठी मार्केटिंगसाठी मदत करते. म्हणून आपल्याला अशा कंपनीचा पण एक आधार घेऊन मार्केटिंग करता येईल.
धन्यवाद सर, आपण संत्राविषयक अधिक माहिती दिली आणि निश्चितच आणखीन माहिती घेण्यासाठी आज दिवसभर आपल्यासोबत आहेतच आणि काही शेतकऱ्याचे प्रश्न असतील तर तेही निश्चित आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. आणि काही शेतकरीसुद्धा इथं भेट देण्यासाठी आले नांदेड भागातून, मी त्या शेतकऱ्यांनासुद्धा इथे आमंत्रित करतो.
नांदेडवर.
त्यांचा अनुभव आणि त्यांनी पाहिलेली संत्रा बाग आणि आजची संत्रा बाग यामध्ये काय फरक आहे ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या प्रेक्षकांना आपण आपला परिचय करून द्या.
आम्ही जवळा बाजार, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली इथून आलो. संत्रा उत्पादक शेतकरी आहेत. पण आमच्या काही चुका आणि कमी माहिती असल्यामुळं साहेबाचा आम्ही यूट्यूबला व्हिडिओ बघितले.
त्याच्यानंतर आम्हाला बरे वाटले, त्याच्यानं आम्ही प्रत्यक्षात प्लॉट बघण्यासाठी इथे आलेलो आहे.
तुमचे प्लॉट, तुम्ही जे बघितलेले प्लॉट आहे आजपर्यंत तुमचे बऱ्याच ठिकाणी भेटी झाल्या असेल, आज ही तुमची पहिलीच भेट नाही आहे, तर इतर ठिकाणी सुद्धा आपण भेटी दिलेल्या आहेत. तर तुम्हाला या पहिल्या प्लॉटला भेट देताना काय अनुभव वाटला?
प्लॉट एक नंबर वाटला प्लॉट. याच्यामध्ये तुटीचं प्रमाण आणि रोगाचं प्रमाण फार कमी आहे. आमच्या इकडं झाडं खराब व्हावं लागलीत. आम्ही जमिनीत म्हणजे पिकं घेतो, आंतरपीक. साहेबाचं म्हणणं आहे बा तो आंतरपीक नाही घ्यायला पाहिजे, मुळं तुटतात रूट झोन, त्याच्यामुळे झाडाचे नुकसान होते. फायटोस्पोरा नावाचा एक आजार आहे, तो मुळामधून प्रवेश करतो आणि झाडं खराब होतात.
तर तुम्ही सध्या आंतरपीक घेतायत की सरांच्या मार्गदर्शनामुळं आंतरपीक घेणं बंद केलेलं आहे?
हां, नाही, आता आम्ही सराच्या 10 दिवसापूर्वी आमची सराची भेट झाली. त्यानंतर आम्ही आता त्याच्यासाठी जिकडे प्लॉट बघायला आलो. आता यांच्यानंतर आम्ही सगळं सरांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहे सगळं नियोजन, ट्रीटमेंट.
हॅलो, हा वेळ आहे अजून?
सरांनी सांगितलं की याच्यात आंतरमशागत कोणत्याही प्रकारे करू नका आणि त्याचबरोबर त्यांनी जर तण जर झालं तर त्या प्रकारचं कशा प्रकारे नियंत्रण करायचं हे पण तुम्हाला सांगितलं.
हो हो हो, मी तुम्हाला कॉल करतो.
तर यावरून तुम्हाला काय वाटतं की जर तुम्ही आंतरपीक जर घेतलं तर त्यातून येणारं उत्पन्न हे संत्रा पिकासाठी कुठेतरी फायदेशीर होतं की यामुळं येणारं उत्पन्न वाढीव?
हो हो हो.
नाही, ते आंतरपीक घेणं हा संत्रा पिकासाठी घातकच आहे. तर ते आता एक आम्ही एक साहेबांचं म्हणणं आहे की एक मोदी फवारा आणला, 100 ml राऊंडअपमध्ये 1 एकर शेत फवार होतो, तो पण आम्ही आता स्प्रे घेऊन जाणार आहे सोबत शेत फवारण्यासाठी.
म्हणजे निश्चितच आपण जर तणा नियंत्रक जर वापरलं तर तणाचं नियंत्रण होऊन आपलं जे संत्रा बाग आहे तो स्वच्छ ठेवण्यास आपल्याला हातभार लागू शकतो. त्यामुळं आंतरपीक न घेता तुम्ही कोणतेही शून्य कल्टिवेशन ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीनं आपण पीक घेतलं तर निश्चितच आपण आपलं पिकाचं संत्रा पिकाचं लाईफ वाढवू शकतो असं आपण या प्रसंगी सांगू इच्छिता.
नमस्कार नमस्कार, बोला ना. हां हां,
हो हो हो, 100%.
जमते जमते.
त्यानंतर तुम्हाला जे तुमच्याकडे जर विचार केला पाणी देण्याच्या पद्धतीबाबत, तुम्ही कशा प्रकारे पाणी देता आणि या संत्रा बागेमध्ये पाणी देतानाची पद्धत तुम्हाला काय विशेष वाटलं?
काही नाही काही काही नाही काही नाही. तुला आहे अजून तोडून घ्या.
आहे आमच्याकडं पण ड्रीप आहे, पण आमच्याकडं पाटपाणी देण्याची फार जुनी पद्धत आहे आणि त्या परंपरेनंच चाललेत शेतकरी.
जमते ना मग. नाही जमत.
पण आता आम्ही बदल केला, आता माझे पण ड्रीप टाकलेला आहे.
हां हां,
बाकी खताचं शेड्यूल, फवारणीचे शेड्यूल काय जे असतील ते साहेबाचं आम्ही मार्गदर्शन घेणार आहे.
बरं बरं. मग आता खता घेतो. नाही, पहिले खता घेतो टाकेल.
आपण किती वर्षापासून संत्रा पिकाची लागवड केलेली आहे?
1 किलो
संत्रा पिकाला आता माझा 6 वर्षाचा बगीचा आहे, काही 3 वर्षाचे झाडं आहेत.
खुडा म्हणजे आपला एवढं खतं पहिले टाकून द्या, त्याची 8-10 दिवसांनी पाणी सोडा.
आता 6व्या वर्षाचा बगीचा फुटलेला आहे.
धन्यवाद सर. मी सरांना निमंत्रित करतो. सर, आपला संपूर्ण परिचय देऊन संत्रा पिकाविषयी आपण किती वर्षापासून संत्रा शेती करताय याबद्दल माहिती.
हो हो.
माझं नाव पांडुरंग मुंजाजी कोरे, मुक्काम शिरला, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली.
आपण किती वर्षापासून संत्रा पीक घेत आहे?
आम्ही तर 15 वर्षापासून, 15 वर्षाच्या अगोदरपासून घेतो वडिलोपार्जित. पण आमच्याकडे थोड्या वेगळ्या पद्धती आहेत, ते नवीन टेक्नॉलॉजी बघण्यासाठी म्हणून आम्ही इथं आलेलो आहे.
काय अनुभव वाटला तुमच्या भागातला संत्रा आणि या भागातला संत्रा, यामध्ये काय फरक वाटला?
आमच्याकडं जे कल्टिवेशनचा विषय आहे, सगळ्यात महत्त्वाची चूक आमची ती एक सर्वात मोठी पहिली. तर आमच्याकडं वखरपाळी, रोटावेटर वगैरे संत्र्यामध्ये चालूच असते.
बांध आहे मोठा
संत्रा कलम लावल्याच्या नंतर आम्ही 4 वर्षे त्याच्यामध्ये आंतरपिकं घेतो.
जुना बगीचा बघितल्याच्या नंतर आपल्याला
ते एक आमचा मायनस पॉईंट आहे. त्यामुळं आम्ही हे नवीन काहीतरी शिकण्यासाठी म्हणून इकडं बघण्यासाठी म्हणून आलेले आहे.
पाणी व्यवस्थापनाच्या संदर्भात काय सांगाल?
पाणी व्यवस्थापन आमच्याकडं पूर्वीच्या काळामध्ये एक 10 वर्षापूर्वी आळे पद्धत होती. ती आम्ही आळे पद्धत बंद करता या 5 वर्षामध्ये आम्ही एक दांड पद्धत केली आणि ड्रीप फर्टिगेशन पण आहे.
कोणी गरज पडते
म्हणजे जसं आता बऱ्याच शेतकऱ्याचं वेगवेगळे पद्धती आहेत. आता दांड पद्धत असून एक ह्याच समजा जशी अशी पद्धत बघायला या पद्धतीत पण आमचं नियोजन आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आमचे ते झिरो कल्टिवेशन. आम्ही कल्टिवेशन चालू असते आणि आंतरपिकं घेत राहतो. या चुका सुधारण्यासाठी किंवा नवीन काहीतरी बघण्यासाठी म्हणून.
विदर्भातला संत्रा मुळात का नामशेष होत आहे हे आपण नक्कीच बघत राहणार आहोत. नितीन पाटीलमुळे नंबर 1 न्यूज चॅनल, अमरावती. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.